नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असे मऊसूत आणि चार ते पाच दिवस सहज राहणारे असे मेथीचे ठेपले किंवा पराठे. तर त्यासाठी लागणारं प्रमाण हा योग्यच असावा लागतो, तर तेच आज आपण पाहणार आहोत आणि पाहूया रेसिपी.
आपण मेथीचे पराठे बनवतोय त्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिले बघून घेऊया. तर इथे पहा, इथे मिरची चार घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या चार, आल्याचा अर्धा इंच आला घेतला आहे आणि ह्याच्यामध्येच मी साखर थोडंसं अर्धा टीस्पून अशी टाकून मिक्सरनं बारीक करून पाणी टाकून केलेली आहे पेस्ट तयार. त्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे एक वाटी चिरून बारीक, इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे अर्धा वाटी, बेसन पीठ एक टीस्पून, पाणी लागणार आहे, तेल लागणार आहे. इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जो मेथीचं जितकं प्रमाण आहे तितकंच गव्हाचं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कस्तुरी मेथी घेतलेली आहे एक टीस्पून, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे भरपूर सारी अशी, मीठ घेतलेलं आहे, हळद, मसाला आणि ह्याच्यामध्ये अजून ओवा अर्धा टीस्पून आणि तीळ.
एक आपण आता भांडं घ्यायचं आहे ज्यामध्ये आपण जो गव्हाचं पीठ किंवा गव्हाचे कणिक घेतलेला आहे तो घेणार आहोत एक वाटी, जे आपण प्रमाण ठरलेलं आहे त्याप्रमाणे. आता इथे गव्हाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकतो, तर आता इथे आपल्याला गव्हाचं पी पीठ किंवा टाकून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मेथी चिरून स्वच्छ धुवून घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे, कस्तुरी मेथी टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. कस्तुरी मेथीने खूप स्वाद खूप सुंदर येतो ह्या पराठ्याला किंवा ठेपलेला. तर आता इथे बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पीठ हे खूप सुंदर ह्याच्याने स्ट्रक्चर आणि आपल्याला जी चव येते ना ती सुद्धा अप्रतिम येते. त्याचप्रमाणे तीळ टाकणार आहोत, त्याच्याने क्रंचीनेसपणा खूप छान येतो ह्याला. ओवा टाकलेला आहे, हाताला चुरगळून टाकला तरी चालेल. तसंच हळद टाकलेली आहे त्याच्यामध्ये आणि ह्यामध्ये आता टाकलेला आहे हा घरचाच मसाला. तुम्ही इथे तुम्ही कलरचा सुद्धा म्हणजे जो आपण लाल तिखट वापरतो तो सुद्धा वापरू शकता, तुम्हाला तिखट कमी हवा असेल तर. आणि जी आपण पेस्ट बनवलेली आहे ती सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. ह्या पेस्टने जितकं आपलं भिजेल तितकं पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं ह्याला पाणी वापरायचं आहे जर लागलं तर, किंवा आपण ह्यामध्ये ह्या पेस्टने जास्त जर पातळ झालं तर आपण इथे पिठाचं सुद्धा अजून गव्हाच्या पिठाचा थोडंसं वापर करून घ्यायचं. त्याचप्रमाणे इथे दहीचे घेतलेले आहे चार ते पाच चमचे. ह्या दही अगदी आंबट नसावा, कारण की ह्या दह्याने मौसूदपणा खूप छान येतो आणि चवसुद्धा खूप सुंदर येते. तुम्हाला जर इथे दही आवडत नसेल तर नाही वापरला तरीही चालेल, पण ह्या दह्याने मऊ म्हणजे जे आपले पराठे किंवा ठेपले आहेत ते मऊ राहण्यासाठी खूप मदत होते. तर इथे मी दही वगैरे टाकून घेतले आणि इथे पहा चांगलं असं पीठ मळून घेत आहे. खूप सुंदर पद्धतीने पीठ मळलं जाते, पण त्याच्यामध्ये थोडंसं मला वाटलं पातळ झाले म्हणून परत मी त्यावरती थोडंसं पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल घेऊन त्याला हाताला चिकटायला नको म्हणून मी तेल टाकून थोडं मळून घेतलेलं आहे. तर पहा असं मस्त असं मळून घेतलेलं आहे. इथे पहा थोडं तेल टाकल्यामुळे शायनिंगसुद्धा या पिठाला खूप सुंदर आलेली आहे. तर आपलं जितकं आपण चपाती करतो जितकं पीठ मऊ असतं त्याचप्रमाणे आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे आणि तेल टाकून घ्यायचं आहे एखाद चमचा वगैरे परत, आणि असं छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पिठाचं प्रमाण कमी जास्त होतोच, त्यामुळे तुम्ही एक वाटी घेतले म्हणजे एक वाटीच इथे कणिक लागेल असं नाही आहे, कमीसुद्धा लागू शकतो किंवा जास्तसुद्धा लागू शकतो. तर आता इथे आपण जो गव्हाचं तांदळाचं पीठ आहे घेतलेला तो इथे घ्यायचा आहे आणि ह्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, अगदी लाडू छोटा असतो ना त्याप्रमाणे, कारण की इथे ल गोळी मोठी न करून घेता छोटीशीच करून घ्यायची. आणि ह्या तांदळाच्या पिठामुळे आपण जेव्हा इथे पुर पोळी लाटतो म्हणजे पराठा लाटतो किंवा ठेपला लाटतो तेव्हा लाटताना छान असं सरकतो आणि अजिबात चिटकत नाही आणि एकदम जितकं पातळ पाहिजे तितकं आपल्याला हा पराठा किंवा ठेपला बनवता येतो. तर आता ह्या पीठ लावून घेतलेलं आहे तांदळाचं, तर आता हा चांगलं लाटून घेऊया. पहा इथे कुठेही लाट आपल्याला चिटकताना दिसत नाही आहे. तर आणि हे एक आहे, तुम्हाला जर एकदम गोलच्या गोल तुम्हाला हा जर पराठा किंवा ठेपला हवा असेल तर तुम्ही इथे लाटून झाल्यानंतर एका गोल भांड्याचा आकाराचं डब्बा किंवा काही घ्यायचं आणि त्याच्याने ते का आपण जशी पुरी आपण काढतो त्याप्रमाणे तुम्ही इथे काढू शकता. पण आता इथे मी मला काही गोल करायची गरज नव्हती, घरातच वापरायचं आहे, त्यामुळे मी जशा झाले ग ठेपले त्या पद्धतीने मी इथे करून घेत आहे. पण हे ठेपले अतिशय सुंदर आणि मुलांनासुद्धा आवडतील, कारण मेथी ही मुलं आवडीने खात नाही आणि थंडी म्हटली का मेथीचे प्रमाण म्हणजे बाजारामध्ये विकायला प्रमाण येतो तो खूप सुंदर असं कवळी कवळी मेथी पण येते आणि ताजी क येते, त्यामुळे आपण इथे मेथीचा वापर करून आपल्या शरीराला सुद्धा ही मेथी खूप सुंदर असते. पण मुलं खायला अजिबात तयार नसतात, पण तुम्ही जर अशा प्रकारे ठेपला बनवून दिलात तर तुमची मुलं आवडीने खातील. पहा इथे किती पातळ मी हा ठेपला बनवतोय तरीसुद्धा हा ठेपला मोडत नाही किंवा चिटकत नाही. जितकं तुम्हाला पातळ आवडत असेल तितकं तुम्ही इथे ठेपला बनवू शकता. इथे भात तुम्हाला इथे दिसत असेल किती पातळ बनवलेला आहे ठेपला आणि सुंदर झालेला आहे. आता गॅसवर ठेवायचा आहे एक तवा, गरम करून घ्यायचा आहे. ह्या गॅसची फ्लेम ही हायेस्ट ठेवायची. हा ठेपला आपला फुगत नाही, कारण हा भरपूर आपण पातळ केलेला आहे, त्यामुळे हा ठेपला अजिबात फुगत नाही. आणि इथे सगळा मेथीचा वगैरे वापर झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये जो स्ट्रक्चर आहे तो असं जाडसर आहे, त्यामुळे इथे ही जो ठेपला आहे तो फुगणार नाही. खालच्या बाजूंना छानपैकी शेकवलं की वरच्या बाजूंना सुद्धा इथे छान असं शेकवून घ्यायचं आहे. पहा, इथे असे डाग थोडे थोडे डाग आलेले आहेत. आता खालनासुद्धा छानपैकी असं ठेपले हे भाजून घ्यायचे आहेत. इथे तुपाचा वापर करायचा नाही, कारण तुपाने हे कडक होऊ शकतात. तर इथे आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे. याला तेल वरून लावून घेत आहे. तुम्हाला जर का घरातल्या घरात अगदीच नाही ठेवायचे नाहीत खूप दिवस, तर तुम्ही इथे तुपाचा वापर करून खाऊ शकता. तर आता हे ठेवायचे होते मला दोन दिवस तरी, तर म्हणून मी इथे तेलाचाच वापर केलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व ठेपले करून घेतले. साधारणतः माझ्या प्रमाणामध्ये मी जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये नऊ पराठे माझे तयार झाले, ठेपले तयार झाले आणि चवीला इतके अप्रतिम झालेत की मुलं खूप आवडीने माझे खातात. त्यामुळे हे ठेपले माझे तर खूप आवडतात, त्यामुळे मिस्टरसुद्धा खातात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आता इथे पहा, हे ठेपले तयार झालेले आहेत आणि इतके मऊ आहेत की हातामध्ये ते चुरगळले तरी ते चुरगळले जात आहेत. पहा इथे पहा, आणि कुठेही तुटत नाही आहेत किंवा असं म्हणजे जशी आपली चपाती किंवा पोळी असते त्या पद्धतीने इतके सॉफ्ट झालेले आहेत आणि हे ठेपले पाच सहा दिवस सहज राहतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? तर आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.